नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो आपल्या चॅनलला. आपण आहोत महात्मा फुले मंडई परिसरामध्ये आणि नागदेवी स्ट्रीटच्या नाक्यावरून आपण ही बातमी कव्हर करतोय. समोर आहे जे जे उड्डाण पूल आणि या जे जे उड्डाण पुलावरती भल्ली मोठी जाहिरात लावलेली आहे भावी नगरसेवकाची आणि हे भावी नगरसेवक महाशय आहेत vaqar अहमद qadri. त्यांचा जन्मदिवस आहे आणि त्या जन्मदिवसानिमित्ताने हे पोस्टर लावलं आहे. इथेच नागदेवी स्ट्रीटलाच त्यांचं निवासस्थान आहे. कसाई मोहल्ल्याची आपण मशीद बघू शकतो, त्याच्या शेजारी ते राहतात आणि तरुण आहेत, हल्ली हल्लीच शिवसेनेमध्ये आलेले आहेत. मध्यंतरी ते कमळाबाईच्या दावणीला बांधले गेले होते, परंतु चोवीस तासातच पुन्हा शिवसेनेमध्ये त्यांनी पुनर्प्रवेश केला आणि शिवसेनेच्या पुढाऱ्यांनी त्यांना प्रवेश पुनर्प्रवेश दिला, पण अगदी सोप्या रीतीने, म्हणजे काही गद्दारीचा वगैरे कलंक लागला नाही असा त्यांचा समज आहे. vaqar अहमद qadri यांच्याबरोबर काही दानाबंदरचे शिवसैनिक देखील होते की जे भाजपामध्ये गेले होते. राहुल नार्वेकरांच्या नेतृत्व त्यांनी स्वीकारलं होतं, पण वन डे पिकनिक असते तशी त्यांची वन डे रिटर्न झाली शिवसेनेमध्ये. आता या बॅनरबाजीमध्ये कळीचा मुद्दा हा आहे की या संपूर्ण बॅनरमध्ये स्थानिक शाखा प्रमुखाचं छायाचित्रच टाकलं गेलेलं नाहीये. म्हणजे पार्टी प्रोटोकॉलनुसार शाखा प्रमुखाला पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आता स्थानिक शाखा प्रमुख स्वप्नील हेमंत कोळी यांना डावलण्याचं कारण काय किंवा त्यांना डावलण्याचं धाडस हे शिवसेनेतल्या कोणत्या गॉडफादरची सूचना होती की vaqar अहमद qadri यांचाच निर्णय होता, असा सवाल हे शिवसैनिक खाजगीमध्ये कुजबूज करत आहेत. आणि BMC च्या बी वॉर्डमध्ये हा भाग येतो, दोनशे चोवीस क्रमांकाचा वॉर्ड. इथं मुस्लिम मतदारांची संख्या जास्त आहे आणि त्या निकषावरती ठाकरेंची shiv sena vaqar अहमद qadri यांना शिवसेनेतर्फे नगरसेवक पदाचं तिकीट देतं की नाही देत हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मुळात महाविकास आघाडीमध्ये हा वॉर्ड काँग्रेसच्या वाटेला आहे आणि काँग्रेसच्या वाटेला असताना हा वॉर्ड दक्षिण Mumbai चे विभाग प्रमुख किंवा खासदार यांच्या मागणीनंतर शिवसेनेला जर मिळाला तर vaqar अहमद qadri यांना नगरसेवक पदाचं तिकीट दिलं जाईल का, या सवालाचा जवाब सध्या तरी गुलदस्त्यात आहे. कारण वॉर्डचं आरक्षण काय असणार आहे, हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. आघाडी न होता जर vaqar यांना तिकीट शिवसेनेतून मिळालं नाही तर vaqar एम I am किंवा समाजवादीच्या सायकलवरती बसतील अशी चर्चा कानावर मध्यंतरी आली होती. परंतु एम I am किंवा समाजवादीमध्ये त्यांनी अद्याप तरी काही प्रवेश केलेला नाही. परंतु सचिन अहिर सारख्या नेत्यांच्या स्थानिक शाखेच्या मीटिंगमध्ये त्यांनी गैरहजेरी लावून नेमका कुठला सिग्नल दिलाय ते शिवसैनिकांच्या एव्हाना लक्षात आलेलं आहे. आता शिवसेनासारखा पक्ष ज्येष्ठ शिवसैनिक आणि निष्ठावंत शिवसैनिकाला मत महत्त्व देणार की या चिनी मालाच्या व्यापाऱ्याला, अनुभव कमी असलेल्या आणि त्यांच्या इमॅच्युरिटीची चर्चा सर्वच पक्षामध्ये चर्चिली जात असताना केवळ ते मुस्लिम आहेत म्हणून त्यांना नगरसेवक पदाचं तिकीट देईल हे येणारा काळच ठरवेल. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.